लोकशाही हो आहे प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे आणि बऱ्याच लोकांना बऱ्याच गोष्टी माहिती आहे पण अनेक वेळा लोकांना आवडत नाही मी हे बोललेलं पण तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे माझं पोट किती मोठं आहे आणि आज माझा भाऊच नाही राहायला हवं त्याच्यामुळे आता काय जुनं उगत कुणाच्याबद्दल काय काढावं माझ्या भावाचं तर भावाचं आणि माझं जे काय बोलणं होतं ते दादाच्या माझ्यामध्ये आहे आणि ते वास्तव आहे बऱ्याच लोकांना होती तुमच्या पक्षाला काही लोकशाही आहे त्यांना बोलायचा पूर्ण अधिकार आहे रोहित पवार म्हणताय की एक पूर्व विदर्भातला नेता काही फाईल घेऊन थांबलेला होता त्याच्यामुळे त्यांना तो एक माहिती माहिती नाही पण मी जरूर घेऊन तुम्हाला काल रोहित काल रोहित पवार इथेच होते आणि त्यांनी सिव्हिल एव्हिएशन मिनिस्टर आणि अमित शहाजींची वेळ मागितली होती मी त्यांनाही विनंती केली होती पण काल मला पण यायला थोडासा उशीर झाला मला संध्याकाळ झाली त्याच्यामुळे काल आ, मी ईमेलही केला होता त्यांच्या ऑफिसला की रोहितची इच्छा होती की त्या दोघांनाही जाऊन विनंती करावी ह्या सगळ्याची पण आज रोहित आता मुंबईला का पुण्याला गेलेला आहे त्यामुळे परत तो दिल्लीला येईल तेव्हा परत मी विनंती करेन अमित शहा आणि नरेंद्र मोदींनी आणि इतर सर्व नेत्यांनी कुटुंब म्हणून काय भावना व्यक्त केल्या एक एकतर माननीय मोदीजींचे फोनही आलेले आहेत आदरणीय पवार हॉस्पिटल पवार साहेब जेव्हा हॉस्पिटलमध्ये होते तेव्हाही मोदीजींचा सोनियाजींचा राजनाथ सिंगजींचा राहुलजी प्रियांकाजी करा म्हणजे ओमर अब्दुल्ला अनेक आदरणीय पवार साहेबांवर प्रेम करणारे अशा अनेक लोकांच्या शुभेच्छा आणि गेट वेल सूनचे फोन आले आणि माननीय प्रधानमंत्री जी राजनाथ सिंग जी सोनिया जी असतील या सगळ्यांचे मी मनपूर्वक आभार मानते की या सगळ्या काळामध्ये त्या म्हणजे मग दादाच्या वेळीच असेल त्यानंतर गेल्या दोन तीन दिवसात आदरणीय पवारसाहेब हॉस्पिटलमध्ये असताना ज्या पद्धतीने त्या सगळ्यांनीच आणि तुमच्यासारख्या असंख्य आदरणीय पवार साहेब आणि पवार कुटुंबावर प्रेम करणाऱ्या तमाम देशातल्या अनेक लोकांनी जी साथ आम्हाला दिली त्याबद्दल मी मनापासून आभार मॅम एक महत्वाचा प्रश्न आहे महाराष्ट्रातून महाराष्ट्रात तीरियाची खैरात देण्यात आली आहे पिंपरी तीनशे चार दिवसात फिफ्टी एट क्रोर्स ला टू हंड्रेड अँड थर्टीन क्रोज जे आहेत करण्यात आले आणि त्यात चंद्रशेखर बावनकुळे हे जे महाराष्ट्राचे मंत्री आहेत त्यांच्यावरती आरोप आहेत आणि त्यांचं कुठे ना कुठे इन्वॉल्मेंट नाही तशी काय परिस्थिती असेल तर जरूर मला माहिती द्या मी माननीय मुख्यमंत्र्यांना नक्की त्याच्याकडून माहिती काढून माननीय मुख्यमंत्र्यांनाच आपण विनंती करू की काय बातमी आहे आणि माझा विश्वास आहे की पारदर्शकपणे माननीय मुख्यमंत्री याचं उत्तर देते तई रेवती ताईंच्या लग्नाची घोषणा इंस्टाग्राम पोस्ट करून आपण केलेली आहे मुख्यमंत्र्यांनी मध्यस्थी केली अशी चर्चा आहे खरं तर गेले अनेक महिने ही चर्चा चालली होती रेवती आणि सारंग हे एक गेले जवळपास वर्षभर एकमेकाला ओळखतात आणि माझं भाग्य आहे की माझे सगळेच भाऊ म्हणजे मला सहा भाऊ आहेत त्या सहाही भावांनी या नात्याला आशीर्वाद दिलेला आहे त्यामुळे मी माझं भाग्य संपते की दादा असतानाच हे लग्न ठरलं होतं खरं तर दुर्दैव हे दादा आमच्यातून अठ्ठावीस अठ्ठावीस तारखेलाच गेला नाही तर ही अनाउन्समेंट सगळी फॅमिलीच तीस तारखेला करणार होती त्यामुळे एकाच गोष्टीचा मनापासून समाधान आहे की दादाच्या आशीर्वादानेच हे आशीर्वादा एक तुम्ही बोलणं टाळताय पण तुम्ही शेवटी एक कुटुंब देखील आहात आणि जेव्हा दादांसोबतच्या ज्या काही राजकीय चर्चा सुरू होत्या त्या स्वाभाविक कुटुंब म्हणूनही एकत्र येण्याबाबतच्या आणि अशा होत्या मग आज तुम्हाला काहीच वाईट कसं का वाटत नाही ज्यावेळी अशा प्रकारे जर थेट शब्द फिरवला गेला असेल होय लोकशाही आहे प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे आणि मी तुम्हाला आधीही म्हणले की आमची सगळी चर्चा ही दादाच बरोबर झाली होती आणि अनेक लोकांना ती माहिती होती पण आता धुणी कशाला काढायची आता दादाच नाही राहिला तर आता कशाला आणि आम्ही त्या दुःखातूनच असून बाहेरही पडलेलो नाही हो